आज बनवतो आपण व्हेज मनचुरियन ग्रेव्ही. त्यासाठी लागणार साहित्य बघूया.
2 गाजर घेतले, एक वाटी कोबी घेतले, इथे 4 मिरच्या आहेत बारीक कापलेल्या, मीडियम कांदा आहे, कांद्याची पात आहे, आलं लसूणची पेस्ट आहे आणि हे कापलेलं आहे ग्रेव्हीसाठी. आता मी ते आणि सिमला मिरची आहे तिथे एक.
इथे आपण सिमला मिरची घेतलेली.
हां, आता हे कापले आपण. हे पाणी झाले का बघूया. मगाशी कापले ना. हां, थोडं पाणी आहे लागलं. हे बघ, काढते.
आपण ते आता ह्याच्यात घेऊया.
नाही, हे कोबीला नाही आहे. कांदा आहे, कांद्याची पात, ही आलं लसूणची पेस्ट, मिरची, हे घेऊ दे.
सिमला मिरची घेतलेली आहे.
हां.
आणि ग्रेव्हीसाठी ह्यातलंच आपण थोडं थोडं ठेवलेलं आहे.
हे बघ, ग्रेव्हीसाठी हे थोडं कांदा ठेवलं आहे, कांद्याची पात ठेवले,
आलं लसूण आपण चिरून घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या ठेवल्या आहेत.
चिरून घेतलेलं आहे मिरच्या ठेवल्या ग्रेव्हीसाठी. आता आपण ह्याच्यात 3 चमचे मैदा घेऊया. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं, 1.5 चमचे घेतले, तर किती लागते बघूया.
1.5 चमचे तर आपण घेतलेलं आहे, आपण त्यात किती जाते बघूया. आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि हे आपण एकत्र करून घेऊया.
आधी असंच घेऊया, ह्याला पाणी आहे ना, लागलं तरच
लागलं तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण डो बनवायचा.
डो
आणि ते बॉल्स बनवायचे.
हो, ह्याच्यात पीठ लागेल थोडं. कॉर्नफ्लॉवर घेते आधी 1 चमचा, परत 2.5 चमचे झाले कॉर्नफ्लॉवर.
2.5 चमचे आत्तापर्यंत कॉर्नफ्लॉवर झालेला आपला.
हे 4 चमचे झाले.
आणि 4 चमचे आपले तांदळाचं पीठ ना?
नाही नाही, मैदा आहे तो.
काय ते मैदा. 4 चमचे आपले मैदा झालेला आहे.
करून घेऊ.
ह्यात आपण आता थोडंसं पाणी घेतोय.
अगदी सुकं सुकं झालंय ना.
सुकं सुकं झालंय त्यामुळे.
अगं मी इकडे इकडे होते, तुझ्या मोबाईलला हात लागते म्हणून.
माझ्या कॅमेऱ्यामध्ये दिसलं पाहिजे ना म्हणून.
झाले, ह्याचे आपण बॉल्स.
आता आपण ह्याचे छोटे छोटे असे मंचुरियन बॉल्स बनवून घेऊया. एकदम मीडियम साईज पण नाही घ्यायची, मोठी पण नाही, मीडियम पण नाही, छोटीशी अशी घ्यायची.
हे बघ. हे बघ.
हे बघा, ह्या प्रकारचे पण बॉल्स बनवून घेऊया.
तेल घेते थोडं.
थोडंसं आपण तेल हाताला लावून ना, थोडंसं आपण तेल हाताला लावून घ्यायचं, जेणेकरून ते आपलं चिकटणार नाहीत.
हो. चिकटतात ना ते.
अशा प्रकारचे आपण मंचुरियन पकोडे आता बनवून घेऊया सर्व ह्या डोचे. असे आपण आता सर्व जेवढे राहिले त्याचे अशा प्रकारचे आपण बॉल बनवून घेऊ सर्व ह्याचे. इथे आपण आता मंचुरियन बॉल रेडी करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया.
तपले.
इथे आपण आता तेल तापवा ठेवलेलं, आता त्यात आपण सोडूया एक एक करून.
कॅमेऱ्यात यायला जाईल.
कॅमेरामॅनला भूक लागली. इथे आपण आता हे असे पकोडे फ्राय करून घेतोय. इथे आपण फ्राय करून घेतलेत, आता हे आपण काढून घेऊया. हे काय?
काय तिथे?
हो, हे काय, ह्यासाठी कॅमेरामॅन लागतो, मग तो सांगतो. हे आपण दुसऱ्यांदा टाकत आहोत. हे बघा, हे आपण आता तळायला टाकलेत. हे असे आपण तळून घेऊया सर्व जे आता केलेले आहेत ते. इथे आपले मंचुरियन पकोडे तळून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवूया. इथे आपण तेल तापवायला ठेवले, त्यात आपण टाकतोय कांदा.
आता त्यात आपण टाकतो आलं लसूण,
आलं आलं. मिरची.
हिरवी मिरची टाकतोय, मग सिमला मिरची टाकूया.
जरा जरा परतून.
ह्यात आपण आता टाकले सिमला मिरची. आता आपण त्यात टाकतोय कॉर्नफ्लॉवर,
थांब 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 थांब.
सोया सॉस टाकलेला आहे आपण त्यात.
एक चमचा,
त्यानंतर टोमॅटो केचप टाकतोय,
2 चमचे मीठ.
मग चवीनुसार मीठ. मग आपण त्यात टाकतो आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट.
पाणी टाकतोय.
त्यात थोडंसं पाणी टाकतो आपण,
टाकायचं ते हे शिजू दे जरा उकळून. अजून पातळ करू काय थोडी?
नको,
राहून दे.
थोडंसं पाणी टाक, जाड होईल एकदम, थोडंसं होईल, जाड होईल एकदम.
वरती वरती थोडं टाकते ना.
आता आपण त्यात टाकते पकोडे, मंचुरियन पकोडे. ते आपण हलवून घेऊया आता.
पण ह्याच्यात
आता यात आपण टाकतो कांद्याची पात वरून. ते आपण एकत्र असं ढवळून घेऊया.
झाली आपली आता.
ही रेसिपी आता रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.